माझी होशील का भाग ५. हातात कॉफीचा मग घेऊन मानसी कॅफेटेरियात बसायला जागा बघत होती. पण कॉफी ब्रेक असल्याने सगळेच टेबल फुल होते. एका टेबलवरती एक खुर्ची रिकामी होती. आणि ते साहजिक होतं किंबहुना अपेक्षित होतं. कारण त्या टेबलवर the great Tejas Lanjekar बसलेले. शेवटी नाईलाज म्हणून ती तेजसच्या समोर बसली. तेजस कानाला हेडसेट लावून एका हातातला कॉफीचा मग ओठाला लावत दुसऱ्या हातात मोबाईल घेऊन अंगठ्याने स्क्रीन स्क्रोल करत होता. तो त्यात इतका मग्न होता की त्यांना समोर कुणी कुणी कशाला स्वतः मानसी त्याची टीममेट बसल्याचंही लक्षात आलं नाही. तो आपल्याच धुंदीत होता. मानसीला अपेक्षित होतं की तो आता बघेल, नंतर बघेल, पण तिची अर्धी कॉफी संपली तर साहेबांचं लक्षच नाही. तो अजूनही त्याच्यातच मग्न होता. आता मानसीला ही कसंसं व्हायला लागलं. लहानपणापासून लाडाकोडात वाढलेली, सतत अटेन्शन मिळालेलं, लोकांच्या गराड्यात राहिलेली. सर्वांची आवडती असल्याने कधी एकटी राहिलीच नाही. कायम घोळक्यात वावरलेली. त्यात गोड स्वभाव, त्यामुळे लोक दूर पाहूनही आवाज देत असत, हसून बोलत असत. आणि आता? आता एका माणसाच्या अगदी समोर बसली असून त्या माणसाने साधं लक्षही देऊ नये इतका कसला घमंड? खरं बोलतात सगळे, हायच हा घमंडी. आता तिला स्वाभिमानी राग यायला लागला. त्याची कॉफी संपलेली, तिचीही संपलेली. शेवटी न राहवून तिनेच त्याला आवाज दिला, हॅलो सर. कदाचित त्याच्या हेडफोनमध्ये चालू असलेला आवाज थांबलेला. त्याने समोर पाहिलं. कॉफीचा मग खाली ठेवला. Hello Mansi, good morning. Morning sir. तो आपला मोबाईलवर गाणं बंद करून हँडसेट काढून उठायच्या तयारीत होता. त्याने चहाचा कप घेतला. मंद हसला आणि एक न बोलता निघून गेला. असा कसा रुक्ष माणूस? काही पद्धत असते की नाही बोलायची वगैरे असते की नाही यांच्यात? हं, सगळे खरं बोलतात, अखडूच आहे. कॉफी संपत आलेली तरी विचार करत शेवटचा घोट पुन्हा पुन्हा त्या कपमध्ये घोळवत ती तशीच टेबलवर बसून होती. त्याने एक क्षण तिच्याकडे पाहिलं. पण ती आपल्याच विचारात आहे म्हणून तो निघून गेला. भयंकर राग आलेला तिला त्या तेजसचा. बरं हा राग आत्ताचा नाही तर गेल्या 4-5 दिवसांपासूनचा आहे. हा माणूस अजिबात भाव देत नाही. समोरून जात असेल तर आपण आवाज दिल्याशिवाय स्वतःहून आवाज सोडा साधं स्माईल पण देणार नाही. कामाचं आणि तेही मोजकं सोडून एक शब्द बोलला नाही हा माणूस. बरं कामाचं बोलायचं तर केबिनमध्ये बोलावून शांतपणे सांगावं तर ते नाही, सगळ्यांसमोर याला कामाचे अपडेट हवे आणि नाही दिले तर डेडलाईन ऐकून दाखवतो. आपण स्वतःहून काही अपडेट द्या तर नुसतं ओके. कधी साधं कौतुक नाही करत. आता ही कसा रुडली बोला गुड मॉर्निंग, ते पण मी बोलल्यावर.
एवढा वेळ समोर बसलेली तर काहीच नाही. इग्नोर केलं मला. तिच्या नाजूक हळव्या मनाला हे पटलं नव्हतं. डोळ्यात पाणी तरळलं होतं पण तिने ते हळूच पुसलं. तिचं मन तर करत होतं त्याला आवाज द्यावा आणि त्याच्या फेस टू फेस समोर जाऊन त्याला विचारावं की बॉस, एवढी कसली अकड आहे तुझ्यात? पण हे तिला ही माहिती होतं की हे सगळं फक्त ती आपल्या विचारात करू शकते पण प्रत्यक्षात काही नाही. आता तेजसने आवाज दिला तर हातात कप आहे तिथेच सोडून जाईल. Yes sir. Okay sir. करायला ती अजूनही निघून गेलेल्या त्या पाठमोऱ्या तेजसकडे पाहत आपल्या विचारात गुंतलेली. Hey, hi Mansi, right? रोहितने तिला आवाज दिला. Yes sir. Mansi उठत होती. अरे सिट. लगेच काय उठतेय? अहं. मानसी बसली. रोहितने काउंटरवरून बिस्किटचा पुडा घेतलेला तो पुढे केला. नाही, नको सर. हे, कमॉन, एक तरी घे. तिने रोहितच्या आग्रहावरून त्या पुड्यातील एक बिस्किट घेतलं. रोहितच्या येण्याने तिला थोडं बरं वाटलं. तसाही तिला कधी कधी तेजसपेक्षा रोहित बरा वाटायचा. किमान तो येता जाता आवाज तरी द्यायचा. कामाशिवायही बोलायचा. तेजस आणि तो सेम जॉब लेव्हलला होते पण यांच्यात तेजससारखी अकड नव्हती. तू मानसी, कसं वाटतं ऑफिस? छान आहे सर. न्यू आहे ना, त्यामुळे थोडं घाबरायला होतं. घाबरायला का गं? म्हणजे भीती वाटते काही चुकलं वगैरे तर? Oh, nothing to worry. मी आहे ना. काही वाटलं तर बिनधास्त विचार. हो सर. बाकी तेजस सर काय बोलतात तुझे? तेजस सर? काही नाही. काही काम दिलंय ना? डिझाईन वगैरे? मागे काही बोलत होता ना तो? हां, ते बेसिक डिझाईन सांगितले आहेत. थोडे झाले, थोडे डाऊट आहेत. विचारेन मग त्यांना. तेच भीती होती थोडी वाटते. ह्या त्यात काय एवढं? बरं जाऊन दे. त्याची ती भीती वाटते तर सोड. काही अडलं तर मला विचार, मी सांगेन. बेसिकली आम्ही आधी सेम लेव्हल होतो. आता रिसेंटली प्रमोशन झालं. So I know all his tasks. हां, बाकी घरी कोण कोण असतं? घरी इथे आत्या आणि मी. गुजरातला आई बाबा, काका काकी. I mean joint family आहे. Oh, so you are from Gujarat. You are Gujarati? नाहीच वाटत नाही तू. मराठी छान बोलतेस. हां सर, ते इथेच शिकायला होते ना, त्यामुळे थोडं फार येतं. नो नो, थोडं फार नाही. You are really good. Thank you sir. चल, कॉफी झाली असेल तर निघूया. आपल्या केबिनजवळ जाईपर्यंत रोहित मानसीला आपल्याबद्दल बरंच काही सांगत होता. मानसी रोहितवर इम्प्रेस होत होती. एवढा टॅलेंटेड माणूस आणि किती फ्रेंडली आहे. आठवडा होत आला तरी अजून तेजसने दिलेलं टास्क पूर्ण झालं नव्हतं. गडबडीत मानसीकडून डिझाईनमध्ये काही ना काही राहून जायचं आणि उगाच चार लोकात तेजसने इज्जत नको काढायला म्हणून संपूर्ण डिझाईन परत बनवत बसायची. ते तिचं पहिलंच काम होतं आणि first impression is last impression आणि ते तिला खराब नव्हतं करायचं म्हणून ती तेजा नाही तर रोहितला विचारून डिझाईन बनवत होती. बऱ्याचदा तेजा बिझी असायची पण रोहित स्वतःहून मदतीला यायचा. कधी कधी तर मानसीसोबत बसून डिझाईन बनवायचा. आठवडाभरानंतर जेव्हा त्या डिझाईन तेजसला दाखवल्या तेव्हा त्यात काही छोट्या छोट्या चुका निघाल्या. म्हणजे डिझाईनमध्ये चूक नव्हती. कुणालाही विचारलं असतं तरी त्याने हेच सांगितलं असतं की डिझाईन एकदम परफेक्ट आहेत. पण त्या तेजसने सांगितल्या तशा नव्हत्या. त्याला त्या पटेना. सर, तुम्ही सांगितल्या तशाच आहेत डिझाईन. नाही मानसी, मी हे नव्हतं सांगितलं. आणि या डिझाईन बनवायला तुला 2 आठवडे लागले? हां सर, थोडं थोडं चुकायचो मग परत डिझाईन करायचे. 2 वीक्स? एवढा वेळ? But again it's not perfect. जा परत नीट करून ये. अर्ध्या तासात माझी मीटिंग आहे. ती झाली की आपण बोलू. तोपर्यंत हे डिझाईन दुरुस्त करून ये. Go fast, we are already running out of time. मानसीचं तोंड एवढंसं झालं. तिने 2 आठवडे मेहनत करून तेजा आणि रोहितच्या मागे लागून लागून ते डिझाईन बनवलेलं आणि हा माणूस पहिल्याच फटक्यात ते रिजेक्ट करतो. मानसीने तेजाकडे जाऊन परत ते डिझाईन चेक केले. तेजालाही त्यातली चूक कळेना. मला काही कळेना. काहीच चूक नाही याच्यात. तेजस मुद्दाम करत असेल. आपला मेल इगो सॅटिस्फाय करायला. असाच आहे तो. कुणी टिकत नाही त्याच्या हाताखाली. मुली तर अजिबात नाही. तुझ्या आधी पण सुरुवातीला एक मुलगी आलेली, एका महिन्यात जॉब सोडून गेलेली रडत रडत. अरे देवा, मग आता काय करू? तेजस सरांनी अर्ध्या तासात दुरुस्त करून मागवलंय. तू एकदा रोहितला भेट. तो सांगेल आता. तेजसपेक्षा रोहित बेटर आहे. म्हणून तर तो प्रॉडक्ट हेड आहे ना. ॲक्च्युली आम्ही तिघे सेम लेव्हलला होतो. तसं तर मी पण सांगू शकते पण आता रोहित सांगेल तेच बेटर आहे. उगाच आणखी ओरडा नको पडायला. मानसी रोहितच्या केबिनजवळ गेली पण तो कामात होता. थोड्या वेळाने यायला सांगितलं. मानसी निराश होऊन परत आली आणि पुन्हा पुन्हा डिझाईन चेक केली. नेमकी काय चूक आहे? तिने सगळे कॅल्क्युलेशन चेक केले. सगळे शेप, त्याचे कर्व्हस सगळं काही परफेक्ट आहे. आता अजून काय चूक असेल ते तिला कळेना. अर्धा तास होऊन गेला. आता हे दुरुस्त न करता गेली तरी शिव्या पडणार. त्यापेक्षा रोहित सरांकडून दुरुस्त करूनच जाऊ म्हणून ती वाट पाहू लागली. तासाभराने पुन्हा ते रोहितकडे गेले. पण तो एका मीटिंगमध्ये होता. पुन्हा तशीच रिकाम्या हाती परत आली. दुपारची संध्याकाळ झाली तरी डिझाईन काही दुरुस्त झाले नाही. एक एक करून ऑफिसमधून सगळे घरी जाऊ लागले. मानसी तशीच बसून आपल्या डेस्कवर. तिला ना रोहितने बोलावलं ना ती स्वतःहून तेजसकडे गेली. काही वेळाने तिने सदाकाकांना विचारलं. ते म्हणाले, रोहित सर तर गेले. आणि हे ऐकून मानसीच्या डोळ्यांसमोर एक दिवस तारे चमकले.
पुढच्या भीतीने एक क्षण सारं ब्रह्मांड आपल्यासमोर गरगर फिरत आहे की काय असा तिला भास झाला. ती तशीच आपल्या डेस्कवर सुन्न होऊन डिझाईन बघत बसली. काही वेळाने आपली लॅपटॉप बॅग घेऊन बाहेर आला तसं मानसीच्या छातीत धडधड वाढली. सर. अरे मानसी, तू अजून इथेच? 5:30 वाजून गेले. घरी नाही जायचं का? सर डिझाईन. हां, उद्या बघू. आता जा तू घरी. उद्या मला भेट. मी उद्या ऑफिसमध्ये आल्या आल्या माझ्यासाठी तू कॅन्टीनमधून सोडा घेऊन यायचं. तुझी पनिशमेंट समज. उद्या नाही भेटली किंवा सोडा विसरली तर you will be out of this project. हे बोलून तेजस तर निघून गेला, पण मानसीच्या पायाखालची जमीनच सरकली. त्याच्या शब्दाने तिचा रागाने तीळ पापड झाला. पण ती त्याच्या समोर काही बोलली नाही. पण मनात बरं काही बोलली, उद्या बघतेच याला. स्वतःची पर्सनल असिस्टंट समजतो की काय मला? हा बोलेल तसं वागायला. रागाने त्वरेत आपली बॅग घेऊन ती घरी जायला निघाली. धन्यवाद. अशीच कथा पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.